Beed citizen live update.
बीडवासियांसाठी अत्यंत चांगली बाब घडलेली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बीड जिल्ह्याचे पालकत्व स्वीकारले व त्या अनुषंगाने आपल्या कार्याची छाप सोडण्यास सुरुवात केली. अजितदादा यांनी प्रत्येक घटकापर्यंत सर्वांगीण विकास कसा पोहोचेल यासंबंधीची वाटचाल सुरू केली असून बीड जिल्ह्यातील व बीड शहरातील प्रत्येक अविकसित घटकाचा भागाचा राहिलेला विकास विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करीत असल्याचे जनतेस दिसत आहे. त्याचाच एक भाग म्हणून बीड शहरातील रस्ते, नाल्या व इतर पायाभूत सुविधांकरिता नामदार अजित पवार यांनी विमानतळ, रेल्वेचे जलद गतीने काम, शंभर कोटी रुपये निधी, नगर उत्थान योजना, पंचवीस कोटींहून अधिक स्टेडियमसाठी टाटा समूह व शासनाकडून इनोव्हेशन सेंटर, दोनशे कोटी खासबाग ग्राउंड, शहरातील तीन ठिकाणी नाना नानी पार्क व गार्डन, नगरपरिषद अंतर्गत विविध विकास योजनेतून भरपूर निधीचे प्रस्ताव असे अनेक लोकविकास कामांचा धडाका दादांनी सुरू केला आहे. अजितदादा यांनी दिलेल्या निधीबद्दल अचानकपणे भलत्यांनाच श्रेयवाद घेण्याच्या उकळ्या फुटत आहेत. मागील पस्तीस ते चाळीस वर्षांपासून एक हाती स्वतःच्या घरात सत्ता असताना सुद्धा त्यांना बीड शहराचा विकास करता आला नाही व ज्यांनी बीड जिल्हा, बीड मतदारसंघ व बीड शहर चुरून खाल्ले तेच आता शहराच्या विकासाच्या गप्पा मारताना दिसत आहेत. यापूर्वी झालेल्या भुयारी गटार योजना, अमृत अटल योजना, वाढीव अमृत अटल योजना, नगरोत्थान योजना, U I D S S M T पाणीपुरवठा योजना, दलित वस्ती नागरी सुधार योजना यासारख्या अनेक योजना व बीड शहरातील महत्त्वाच्या रस्ते व नाल्यांचे किती टेंडर व किती रक्कम कोणी कित्येक वेळेस बिले काढून खाल्ली हे सर्व बीडच्या जनतेस माहिती आहे. बीडच्या प्रस्तावित कुटुंबातील भावंडे एकमेकांवर आरोप करून लोकांना मूर्ख बनवण्याचे काम करीत आहे. चार दशक सत्ता एक हाती आहे, परंतु विकास तर दिसत नाही. शहर भकास असल्याचे दिसत असून यांनी अनेक काम चालू व बंद करण्यासाठीची टक्केवारी कोणी घेतली याची सुद्धा जाणीव बीड शहरातील जनतेला आहे. कामाचा माणूस अजितदादा यांनी दिलेल्या बीडच्या विकासासाठीचा निधी स्वतः आणला, आम्ही केले असे वर्तमानपत्र व समाज माध्यमांतून प्रसारित करून आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याचे काम प्रस्थापित कुटुंबातील भावंडे करीत असल्याचे दिसत आहे. अचानकपणे भलत्याच लोकांना बीडचा विकास करण्याचे उकळ्या फुटत असल्याने सर्वसामान्य जनतेला दिसत असून जनता पालकमंत्री नामदार अजितदादा पवार, मान माननीय मंत्री आमदार धनंजय मुंडे, माजी आमदार अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित यांच्या सुचविलेले कामांनी प्रभावित झालेले असून एवढ्या वर्ष सत्ता असून शहरासाठी काहीही न करणाऱ्या प्रस्थापित भावंडांनी फुकटचा श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये असे शेख निजाम यांनी म्हटले आहे.
अठारह कोटी रुपए बीड नगर पालिका को दिए, लेकिन आज भी तकरीबन पानी पुरवठा का हमारे पास पूरा विस्करित है. अब आप पालक मंत्री है, आप उसका जायजा लेके वो सुरक्षित करें और वहां का जो लाइट बिल है वो शासन के तौर पे आप उसको वो प्रश्न छुड़ाएं, इतनी आपसे विनती करता हूं. और दूसरा दादा, हमारे पास अल्पसंख्यक बहुल भाग बहुत बड़ा है. आपसे ये हमारी आखिरी गुजरी, आप एक इसके अंदर पायाभूत सुविधा देने के लिए रास्ते हो, नालियां हो, लाइट हो, हम ज्यादा आपसे कुछ मांगने वाले नहीं, लेकिन ये जरूरत की जो चीजें हैं, लाइट, नाली, रास्ते और पानी, इसका एक मास्टर प्लान आप बनाने का बोलिए. और वो मास्टर प्लान देखने के बाद हमारे शहर की सही परिस्थिति आपके सामने आएंगी और वो परिस्थिति आने के बाद हम सबको आप पर ये भरोसा है कि आप वो सब काम करेंगे. और काम के बारे में दादा का कोई उसमें ये रखने का नहीं, दादा का वादा ये हर एक को मालूम है. और अब दादा हमारे अल्पसंख्यक समाज, उनको आरक्षण, संरक्षण और शिक्षण, आरक्षण नहीं मिला तो हरकत नहीं दादा, पर शिक्षण और संरक्षण आप हमें देंगे, इतनी आपसे गुजारिश करता हूं.
आज आमचे शेख निजाम जैनुद्दीन यांनी नवीन ईदगाह बालेपीर येथे जाण्या येण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचा पक्का रस्ता, ईदगाहच्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करणं, अल्पसंख्याक विकास विभागामार्फत मंजूर असलेल्या मुलींच्या वसतिगृहाला जागा उपलब्ध करून देऊन त्याचं काम तात्काळ सुरू करणं, बिंदुसरा पात्रातील जागा ही नवीन ईदगाह देण्यात यावी त्यासंबंधी कार्यवाही करणं, बीड येथे जिल्हा स्तरावर उर्दू घर स्थापन करण्यात यावं, बीड जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक समाजातल्या माझ्या मुला होतकरू मुला मुलींच्या करता M P S C U P S C परीक्षेच्यासाठी अभ्यास करणं, त्याच्याकरता स्टडी सेंटर अँड लायब्ररी शासनातर्फे सुरू करणं, बीड नगर परिषदेचे थकीत असलेलं विद्युत बिल भरून पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी कारवाई करणं आणि अल्पसंख्याक व बहुल भागातील प्रलंबित प्रश्नासंदर्भात नियोजित आराखडा तयार करून अल्पसंख्याक बहुल भागात ज्या मूलभूत पायाभूत सुविधा असतात त्याची कामं प्रथम प्राधान्याने सुरू करण्याची कारवाई करून टप्प्याटप्प्याने अल्पसंख्याक बहुल भागातील क्षेत्राचा विकास करणं ही सगळी महत्त्वाची कामं आहे. मी आत्ता तुमची मीटिंग संपल्यानंतर विजयसिंह पंडितांच्याकडं दुपारचं जेवण घेणार आहे आणि तिथून मी कार्यक्रमाला मीटिंगला जाणार आहे. मला थोडा उशीर झालेला, उन्हाची तीव्रता आहे, तरी देखील माझ्या लाडक्या बहिणी आणि तुम्ही पुरुष मंडळी मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित आहात. मी तुम्हाला विश्वास देतो, मी शब्दाचा पक्का आहे, मी कामाचा माणूस आहे. मला फालतू गप्पा मारायला आणि टाइमपास करायला आवडत नाही. करायचं तर ते काम झालंच पाहिजे. तुम्ही आता बघा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.